नमस्कार, मी विकास देवीदास लाड. माझी आवडती पुस्तके या आपल्या प्लेलिस्टमधून ओशो यांनी लिहिलेल्या गोरखवाणी ध्यान साधना विषयावरची 10 प्रवचने या पुस्तकात सत्संगाचे २ प्रकार. 1. जेव्हा गुरु बोलतात, कारण तुम्हाला बोललेलेच समजते, तेवढे समजले तरी फार झाले. 2. मग अशी वेळ येते की बोलण्याची काहीच गरज पडत नाही. तुम्ही गुरु शेजारी नुसते बसून असता. पूर्वी याला उपनिषद असे म्हणत. त्याचा अर्थच असा होता की गुरूंजवळ बसणे असं आहे. यातूनच उपनिषदे निर्माण झाली आणि त्यांना उपनिषदे असेच नाव पडले. गुरूंच्या सानिध्यात बसल्यावर शून्यातून जे संगीत ऐकू आले ते संग्रहित केले गेले. त्यातूनच उपनिषदे तयार झाली. उपनिषदांचा अर्थ आहे जवळ बसणे, सत्संग करणे. जे जाणती ते कहती नाही, कहते ते जाणती नाही. म्हणूनच तुम्हाला मी परमेश्वराविषयी सांगतो असं कोणी म्हणत असेल तर त्याच्यापासून सावध राहा. तो तुम्हाला फसवेल, नुसत्या शब्दांमध्ये अडकवेल. मी परमेश्वराला जाणलं आहे असा दावा करणारा धोकादायक असतो. त्याला जाणून घेता येत नाही. जो जाणतो तो तसाच होऊन जातो. ज्याला जाणून घ्यायचं आहे आणि जो जाणून घेतो या दोघात भेदच उरत नाही. त्यांच्यामध्ये ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान असा फरकच राहत नाही. ज्ञाता ज्ञेयमध्ये विलीन होऊन जातो. म्हणून तर त्याला अगम्य म्हणतात. मग त्याचा तळ शोधता येत नाही. तळ शोधणाराच हरवून जातो. हेरत हेरत हे सखी रहा कबीर हिराई. मित्रांनो, सत्संगाचे २ प्रकार सांगताना ओशो यांनी गोरखबाणी याचा आधार घेऊन ज्यावेळेस गुरु मार्गदर्शन करत असतात, गुरु सानिध्यामध्ये आपण असतो, तर जेवढं गुरु आपल्याला शिकवतात, बोलतात, आपण ते ऐकतो. हा एक प्रकार ओशोंनी इथे वर्णन केला आहे. आणि दुसरा प्रकार त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस आपण गुरु सानिध्यात असतो, पण गुरुही बोलत नाही, ते न बोलता आपल्याला खूप काही शिकवून जात असतात, समजून सांगत असतात. तर त्यांच्या न बोलण्यातला जो संगत आहे, तर हा दुसरा प्रकार ओशोंनी इथे गोरखबाणीच्या माध्यमातून इथे प्रस्तुत केला आहे. धन्यवाद. आदेश.